हम आ चुके हैं बैलगाड़ा शर्यत देखने के लिए. तुम आ जाओ सब लोग, हम सब फलटन हन के आ जाओ. ये देखो इधर भी बैल है और क्या क्या है. आ जाओ आ जाओ जल्दी.
Welcome to आपला आजचा vlog. आणि आज आहे ना नांदगावला आलो गावाला. आणि आपला नाव सांग रे.
अरे स्वप्न.
आर्याबाई. तर आपला बैलगाड्या बैल हे करतात, रेडी करतात. बैल लांबूनच घाबरून राहायचा. तर आपले बैल रेडी होता आता आणि थोड्या वेळातच आपण समुद्रावर जाऊ. तिकडं आज शर्यती आहेत बैलगाड्यांच्या. आपण आपले बैल रेडी केले. हा बघा, इथं आरतीचा ताट वगैरे सगळं रेडी आहे. आता मित्र येईल, आरती करू बैलगाड्यांची, बैलगाडी झोपू आणि डायरेक्ट संपादरावर नेली का तिकडं. हा बघा बैलगाड्या चालल्यात बघा, हा बघा. चहा मित्रांनो, बैलगाड्या गेल्या आतापर्यंत. आपण पण आता थोड्या वेळातच जाऊ. आपण इथले गावातच आहे आपल्या, त्यामुळे गावातच असल्यामुळे आपल्याला काय लवकर जायची गरज नाही. म्हणजे टायमावर जायचं, 4 वाजता आहे तर 4 वाजता निघायचं. आता 3 वाजले.
आ चुके हैं. ये देखो बैलगाड़ा शर्यत जा रहे हैं.
मित्रांनो, आता आम्ही इकडनं निघालो. मित्राला टाईम लागेल. आम्ही जसं असं फेरा टाकून येतो, काय चाललंय तो बघून येतो. आणि ही आपली बुटकी, बुटकीलाच घेऊन चाललो. चल रे. वेंडी, आम्ही समुद्रावर आलो आता. आणि समुद्रावर आहे ना आता जाम गाड्या आल्या ते बघा. इकडं टेम्पो लागले, तिकडं गाडी आहे.
फेरा पण आहे आज आम्ही फेरा
फेरा ना आज सगळ्या गाड्या चालतील बघ इकडं माझ्या.
और
हे बघा गाड्या बघा, इथे दिसत असेल तर हे बघा पब्लिक बघा.
हा बैलगाडी पण
तसं आहे ना इकडं आपल्या इकडं, म्हणजे मी डोंबिवली साईडला तिकडं हे आपले पाटा वगैरे असतात ना, असं इकडं आमच्या इकडं समुद्रावर होतं ते पण. पब्लिक बघा भाई, पब्लिक बघा. आणि आजचं आहे ना गाड्यांची म्हणजे हे आहे ना, काय बोलतात स्पेशालिटी आज. तर आज Lucky Draw कुपन असतो ना, लकी ड्रॉच्या कुपनमध्ये 200ला एक चिठ्ठी घ्यायची. जर तुमचा नंबर लागला ना, तुमच्या नंबरमध्ये तुम्हाला एक बैलगाडीचा जोड भेटेल नवीन. तर भाई आज जाम मजा येणार आणि जाम पब्लिक आले ती बघा, पब्लिक बघा भाई.
पब्लिक इथे पहा बैलगाडा शर्यत बैलगाडा
तर आपली ही ॲव्हेंजरची चावी टाकली बाजूला. पहिले आपण जाऊन बघू काय विषय चालू आहे.
ते बघ भंडारी काका. तर बघूया इथं गर्दी का आहे एवढी. कुठला तरी मोठा जोड आहे त्यामुळे. भंडारी डॉन, हे आमचे सह्याद्री कॉटेजचे मालक इवान भंडारी. इवान भंडारी आज लवकर आले हो. चिट्टी बिट्टी टाकली का नाही?
याला ओळखता कोण आहे? बघ, हा लाल बॉडीवाला कालचा हिरो कबड्डी नाही.
गाड्या कंटिन्युअस येत चालले त्या बघा. तर हे आपले नांदगावचे कॉमेडियन बॉईज मित्रांनो, जाम फेमस ग्रुप आहे यांचा. हे बघा हे भाई आमचे जाम कॉमेडी करता तुम्ही. यांची आयडी बघितली ना, the comedian 2022 काहीतरी आहे आयडी. एकदा बघा यांची, जाम भारी आयडी आहे, मार्या त्यांना पण. श्रवण भाई कालच पाय मोडून आलाय, कबड्यांना गेलता. श्रवण भाई, कसा वाटतं तुम्हाला काल? छोटे बैल पण चांगले पळतात रे मित्रांनो. थांब रे. हे बघा आमचे कॉमेडी बॉईज, लाईव्ह चालू आहे भावाची पण लाईव्ह तुम्ही बघू शकता भावांनो. मी व्हिडिओ काढते रे, ब्लॉग काढते. ब्लॉग मध्ये पण लाईव्ह दिसेल तुमची.
आमचा पियुष उर्फ पारशा पळालाय. तर हा बघा मित्रांनो, इथं झेंडा आहे, म्हणजे ही लाईन हा एवढी बघा मित्रांनो, लाईन किती मोठी आहे. याच्या पुढं इकडनं गाड्या सुटतील आता थोड्या वेळाने, टाइम आहे, जाम टाइम आहे. कुणाला इथं बर्थडे चालू आहे, हॅपी बर्थडे. ए पाया पडा ए.
बरोबर नाही झालं.
ह्या बघता तिकडे, पण यांच्या नजरा इकडे आहेत. फिरली नजर बघा, अजून गाड्या येतात मित्र.
हा बोल, 2 मिनिटं थांब. हा हो, अरे काल वादळवाल्याला हरवला तर कसा वाटेल तुम्हाला? दादा, बोलव जरा. त्याला सांग. नाही, तो मॅच आहे हो.
तर मित्र आहे ना, आमचे जो मित्राचं बैलगाडी आहे ना, ती आता आली आहे. ज्या मगाशी काढायला गेलो ना बैलगाडी आहे, ती आता आली आहे. पण आता आम्ही ती शोधतोय, मला माहिती नाही कुठं हरवलेत ते. आता पोरं सगळी पोरं हरवली ना कुठंतरी मित्र. बघू. हा Mr Sahooo हे मित्र भेटलेत, बोला काहीतरी, बोलो कुछ तो दो शब्द. तुम लोग का भी बैलगाडी आहे?
पहिले तर.
तर हे आपले मित्र भेटलेत, चॅनलचं नाव विचारतात, बघू त्यांना पण ब्लॉग मध्ये दिसतील ते. भेंडे आपले मित्र हरवलेत कुठेतरी, ते भेटले वाटतं. का जोड आला आपला. तर आपले बैल उभे आहेत, बैलांचा मालक गायब होत आहे. Green goblin Atharva sir.
त्याला काय आपली गाडी नाही.
हे बघा आपले विवेकदाची जोडी. विवेकदा.
ह्याची गाडी आहे.
<laughs> हे बोले चला, आम्हाला सांगा तुमच्या गाडीबद्दल काहीतरी.
गाडी आता पहिल्यांदाच बाजारात आणते नांदगाव बाजारात. दुसऱ्या गटात आमची गाडी आहे. हरण्या आणि तरांडी छब्या बैल आहे. खूप आता आमचा नंबर लागतंय की नाही, लागला तर पार्टी
आमचा ऋतिक दादा,
भावेश शेळके,
भावेश शेळके,
अशी आमची मित्रांची चौघांची गाडी आहे.
हे सगळे पलटण. आपला मामा भेटला. सोम दादा,
अरे
बरे हो ना?
बरे आहे तुमच्या आशीर्वादाने.
तर मग आम्हाला तुमच्या बैलगाडीबद्दल काहीतरी सांगा थोडासा.
शरीर
हा,
बैलगाडी आता सध्या दुसऱ्याकडे टाकलेली आहे. यंदाचा पहिलाच मैदान आहे त्यांचा. हा राणा, तो शंभू. बघू आता कसे चालतात ते. मेहनत
तर बैलगाडी बघू शकता. दादाला आहे ना बैलगाडीची जाम आवड आहे, म्हणजे लहानपणापासून तो बैलांसोबतच खेळतोय.
काय करणार, नादा पुढे सगळा बाद.
आता पुढे सगळा पाहत आहे. तर चला, मस्त वाटला.
हा चल.
अरे फोटो येतील. दादा, आम्ही नवीन युट्यूब चॅनल चालू केला, आम्हाला थोडं सांगा ना बैलगाडी.
सांग रे, लास्टच कसा
सांगा आम्हाला थोडा, तुमची बैलगाडीचं खूप मोठी हिस्ट्री आहे.
गाडा मालकाचं नाव आहे प्रवेश भरत बेलोसे, प्रतीक भरत बेलोसे. बैलाचं नाव आहे चिमण्या, त्या बैलाचं नाव आहे छाब्या. बैलगाडी आहे काशी उमरुट.
आणि तुम्ही आतापर्यंत खूप मैदान मारलेत
हो, गेल्या वर्षी तर मारले 10-12 नंबर मैदानं मारले. आता ह्या वर्षी आमचाच झाली 21 तारखेला, तिथे पहिला नंबर मारला. आज दुसरा बंदर आहे आमचा या सीझनचा.
या सीझनचा. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स मारल्याबद्दल आणि बेस्ट ऑफ लक.
Thank you.
पुढे पण असंच खूप प्रगती होते.
राजा.
दिसायला भारी वाटतं. आम्हाला गाडीबद्दल थोडंसं सांगा ना.
नाही राहत नाही पडते गाडी.
आता बघूया परत असा वेट म्हणजे बऱ्याच वर्षांनी परत जोडी लावलेली आहे. म्हणजे एक 2-3 शर्यत गॅप करून परत ती जोडी लावलेली आहे. आम्ही नवीन बैल आणलाय तो आम्ही, आमचा कमी थोडा हे होत आहे, म्हणजे त्याचा खाना आहे ना आम्ही घालत नाही म्हणून हा नवीन सुरुवात केलंय परत जोडीवर ना.
नवीन सुरुवात आहे.
आता बघूया पहिली शर्यत दोघांची.
ठीक आहे, बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन्स.
थांब थांब. तर हे बघा, हे आमच्या मित्रांचीच म्हणजे गाडी आहे. गाडी मालक भाईची एक मुलाखत घेऊया आपण. भाई, हम लोग को वैसा बैल का नाम बताओ ना. और अरण्या बाब्या.
है. ये बाबे आहे.
और गाडी किधर की है? राजपुरी की है. आपला भाई मजगावचा आणि त्यांची राजपुरीची गाडी आहे. तर भाई धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक.
Thank you.
हा आमचा देव्या दादा. ए
आणि पट बांधा तू.
सध्या बैल मित्रांनो पिसरलेला आहे, रागात आहे बघा. काय व्हायचे गोय. हे आमचे पप्पा आहेत. पप्पा कसा आहे? गाड्या बिड्या कशा वाटतात तुम्हाला? तुमची गाडी कोणची आले की नाही मित्रांची?
त्यांच्या आल्यात गाड्या,
हा,
आल्या गाड्या आलेल्या बरं चालेल.
तर भेटू. आमचे पप्पा पण भेटले. मागापासून आम्ही फोन करत होतो, आलेले नाही, आता जस्ट आलेत.
पण चालू आहे का बंद आहे?
चालू आहे व्हिडिओ. हे बघा. तर आपला कुणाला नितेश दा आणि आपले अण्णा. हा आपला कुणाला आहे ना, लहानपणापासून जाम असा बैलगाड्यांचा हौशी खेळाडू आहे. तर आता मागं यायचं आपण. ये मागे या, पुढं नको थांबू. इकडनं आता गाड्या सुटतील. हे चल आपण तिकडं चल. तर इकडनं आता गाड्या सुटतील मागून. हे बघा इथं लाईन लागलंय, इथं लाईन असतं, त्या लाईन गाड्या सुटल्या ना. ए आपण आमचा पारस दादा तेव्हा चढली बघ. या बघा मित्रांनो, गाड्या सुटल्या. तर गाड्या आलेल्या आहेत आणि हे बघा झेंडा फिरला. अरे वन मॅन शो आला या. मागाशी जी आपली कुणालची गाडी होती ती आलेली आहे. हा आपला वालवटचा फेमस ड्रायव्हर.
मला आता मजा बघायची आहे मित्रांनो. हा जो ड्रायव्हर आहे ना, थोड्या वेळात परत दुसऱ्या गाडीवर बसून येईल बघा. विवेक, हे विवेक कोण पण नाही. काय ठेवले पाक. हे तू मागे राहा, थांब इथंच, आम्ही पुढे जातो. अजून तिघांच्या चुरस आहे. खालची गेली मग वरती. एक हे इकडून मागून आले हो.
याला तो डावऱ्या अबा आवड ना माणूस, आपण लापाड माणूस.
अशा मित्रांनो सुटासुटे असतात इकडं. हे आमचे सगळे पोरं भेटले गावातली, त्यांच्यासोबत सध्या उभा आहे. ए आर्या मागे ये. मागे. तर आपला तिसऱ्या गटाच्या गाड्याला आलेल्या आहेत. बघूया कोण या गटात नंबर मारतोय. चोरशीचे चालू आहे तीन.
कोण आला? तिकड ससनला आहे. तलेकरची यश खेडेकर. हा हा हा, बरोबर बरोबर. हो, घुसली बघ, घुसली बघ, घुसली बघ. हो, घुसलेली गाडी.
आया बुजार आया.
तर मित्रांनो, आता सेमी वगैरे झालेली आहे. आता शेवट राऊंड आहे फायनलचा. बघू फायनल कशी होत आहे. फायनलला आता आहेत मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. सुटलेल्या आहे गाडी. मित्रांनो, आता फायनलचा जोडा रिटर्न आलाय. बघूया कोणी कोण फायनल मारतोय, दिसेल आपल्याला लवकरच समजेल फायनल कोण मारतो. बघूया, लक्ष ठेवूया. हे बघा गाड्या आल्याच. हे बघा इकडून तो बघा झेंडा दिसत असेल, तर तो झेंडा आलाय, झेंड्याच्या मागच गाड्या आहेत. कारण आणि मगाशी काय झाला, टॉपची गाडी होती जी एकदम जी कन्फर्म फायनल मारतं ती फिरली गाडी रस्त्यामधूनच. तर आता ह्यांच्यात सुरू असं आहे की कुठली गाडी फायनल मारतंय. हा बघा तीन गाड्या मिळत असेल.
चालता चालता तो.
तर मित्रांनो फायनल झालेले आहे. आता बघू आपण कसं म्हणजे काय काय गाड्यांजवळ जाऊ. तर बघा फेसरल्याच गाड्या बघून येऊ थोड्याशा. हे आपली सगळी पब्लिक. आपला एक माणूस कुठं हरवला काय समजा नाही. आर्य भाई कुठं गेलाय समजा नाही, भेटत नाही भाई कुठं गेला. आता नवीन भाई काम लागलाय मला आर्यला शोधायचा, शोधतो आता त्याला. बघा आमचा येट धावा. ए कुठं हरवलेलास रे? तिथं उभेच हा आम्ही, आणि गेलास कुठं?
तुम्हाला तिथे जायला गेलो.
हा बा तो तिथंच उभा होता, तिथं त्या बाटली जवळच. आणि तू कुठं गायब झालास, कोणासोबत गेलास?
मी
हा बघा हा आर्य भाई येड धावा. हा बघा इथं त्यांनी खड्डे केले आणि इथून कुठं गायब झाला काय माहिती. खाली गेला हे धुवायला, पाय धुवायला. मला बोलला पाय धुवायला चाललोय, आणि काय माहिती कोणासोबत होतास.
माझ्या मला हा दिसला.
तर हा येड धावा आहे थोडासा. ए मयूर, अरे, कुछ तो मॅटर भाई आहे. तर मित्रांनो इथं काय झालं माहिती आहे, म्हणजे इथं नियम आहे आपल्या इथं की 15 आहे ना गाड्या जेव्हा पळतात ना तेव्हा बाईक उतरवायची नाही. आणि जो फायनलचा राऊंड झाला त्या फायनलच्या राऊंडमध्ये अशा 10-15 बाईक उतरलेल्या. तर मला त्याच्यावरूनच इथं राडे चालू आहेत की ज्यांच्या ज्यांच्या म्हणजे बाईक होत्या ना उतरलेल्या त्यांच्या गाड्या डायरेक्ट बाद, म्हणजे जरी त्यांचा नंबर आला असेल तरी त्यांची गाडी डायरेक्ट बाद होणार. तर बघूया आता काय होतोय, कारण काम फायनल आहे ना सुरुवात झालेलं आहे. कारण जी फायनलची गाडी होती ना ती गाडी मध्येच फिरली, बैल बावरले. हा
100%.
तर मित्रांनो आता आपला बक्षीस समारंभ सुरू होणार आहे. आम्ही जास्त थांबणार नाही, आम्ही पूर्ण बक्षीस समारंभ बघणार नाही आहोत. आम्ही थांबले हो हे बघायला, काय बोलतात त्याला. कॉंग्रॅच्युलेशन भावा.
हा केदान भाई काय बोलतो, गाड्यावर काय विषय आज झालेला?
गाडी लागेल आणि मीच
तर बघूया आता. आता भाई चिठ्ठ्या उडवतात.
ते बघू तर चिट्टी उडा.
बघूया मित्रांनो कोणला चिठ्ठी लागतंय. चिठ्ठ्या काढायला तर गेलंच, ज्याला चिठ्ठी लागेल त्याची चांदी होईल आज. ते बघा डब्बे बे करतात. प्रेम बघ बघ मागे पुढं बघ काहीतरी. इथं पोरं आवाज देतात.
उतरले बंद तरी कर.
ब्लॉग चालू आहे आमचा. बघूया मित्रांनो कोण आज बनतोय मालक ऑफ the जोडी. हे जाय
मी आहे, मी आहे.
हे यादान जाय.
जा जा जा. आली पाहिजे बस, मायाच्या नावाची आली पाहिजे बस.
आमचा एक 2 नंबर, हे 3 नंबर आला, हे 4 नंबर.
ए इकडे सर ना, ए आर्या आर्या हात पकड लावडा आता तू. तर मित्रांनो पैसे फुकट गेलेले आहेत आपले, पैसा वेस्ट गेलेला आहे.
200 रुपये चायनीज ला
ए दाखव आम्हाला चिठ्ठी, दाखव चिठ्ठी दाखव. तर मित्रांनो आजचा आहे ना आपला कार्यक्रम संपलेला आहे, म्हणजे झालेला आहे. कोणतरी अलिबागचा होता, नाव पूर्ण माईकवर समजला नाही, म्हणजे स्पीकरवर ऐकायला आला नाही कोणाला चिठ्ठी लागली. पण ज्याला चिठ्ठी लागली त्याची आज चांदी झाली. म्हणजे अख्खा जोड होता, काहीतरी चांगलाच जोड होता. ज्यांनी बघितलं त्यांनी त्यांच्याकडून मी ऐकलंय जोड चांगला होता, त्याला शर्यतीचा जोड भेटलाय. आणि आता बघूया तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ना ते सांगा. आणि गोकुल आज राहणार असाच आणखीन एक व्लॉग येणार आहे, कारण 26 तारीख 16 तारखेला परत एकदा इकडेच शर्यती आहेत, तेव्हा मी परत एकदा येईन. आलो तर मी नक्की व्लॉग टाकीन. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या फॅमिलीमध्ये बनून राहा. ठीक आहे, तर भेटू, बाय बाय.